News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. संगमनेर येथून विक्रीसाठी आणलेला गांजा हेरॉईन आरोपीला जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. संगमनेर परिसरामध्ये राहत्या घरात गांजा आणि हेरॉईनची तस्करी केली जात असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. त्यानुसार पथकानं तात्काळ संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन भगवान मथुरे आणि तसेच पंच आणि साधने सोबत घेऊन छाप्याचं नियोजन केलं आणि त्या ठिकाणी छापा टाकला असता पांढऱ्या रंगाच्या गोणीत हा गांजा आढळून आलाय. या प्रकरणी आरोपी अंबादास शांताराम शिंदे याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून एकूण 5,17,180 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर आरोपी विरुद्ध संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास संगमनेर शहर पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर सोमनाथ वाकचौरे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.